नमस्कार मंडळी, तर आज मी बनवत आहे पाकातले रव्याचे लाडू. तर इकडे मी दोन वाट्या रवा घेतलेला आहे. तर ही पाव किलोची वाटी आहे. तर असे मी दोन वाट्या घेतलेल्या आहेत. तर हे अर्धा किलो रवा झालेला आहे. तर मी ह्याला आता बारीक करून घेणार आहे, थोडासा मोठाच आहे. तर आपल्याला दीड वाटी साखर घ्यायची आहे. तर मी कमीच घातलेली आहे दीड वाटीला थोडी. तर हे आपल्याला गॅसवरती पाक करायला ठेवायचा आहे. तर मी ह्यात थोडंच पाणी ॲड केलेलं आहे, कारण का की हा पाक पातळ होतो. तर अशा पद्धतीने मी ठेवलेला आहे गॅसवरती. तर आपल्याला पाक चांगला एकजीव करायचा आहे. तर इकडे आपल्याला वेलदोडे घ्यायचे आहेत. तुमच्या चवीनुसार तुम्ही वेलदोडे ॲड करू शकता, जास्ती कमी. तर मी एवढेच घेतलेले आहेत. तर इकडे बदाम पण आहेत. तर आपला पाक एकधारी व्हायला हवा. तर खूप घट्ट साखर होती. तर बघू शकता नंतरनं माझा पण तसंच झालेला होता. तर परत मी अजून थोडंसं गरम करून त्याला पातळ केला नंतरनं. तर असा आपला हा पाक रेडी आहे, बघू शकता. अशा पद्धतीने आपल्याला करायचा आहे. तर आता मी ह्यात एलची पूड घालत आहे. तर परत अजून त्याला एकजीव हलवून घेत होते असे. तर आपला हा पाक रेडी झालेला आहे, बघू शकता एक तार पडत आहे त्याची. तर अशा पद्धतीने आपल्याला हा पाक रेडी करायचा आहे. तर इकडे परत मी मिक्सरवरती पण रवा बारीक करून घेत आहे, कारण की थोडासा मोठा आहे रवा. तर परत इकडे मी चेक करत होते, कारण पाक आपला फार आपल्याला घट्ट नाही हवा. तर बघू शकता असा जास्ती पण पाणी ॲड करायचं नाही, नाही तर आपला सगळं बिघडेल लाडू. तर थोडंसं आपल्याला ॲड करायचं आहे. आणि कमी जास्तीला नंतर न तरी पण सुक्कं सुक्कं जरी झालं तरी आपण दूध थोडंसं घालून परत न सगळं मिक्सरला रवा भाजून वगैरे झाल्यानंतर न म्हणजे पाक वगैरे घातल्यानंतर न पण आपण तो मिक्सरला फिरवू शकतो. खूप छान लाडू होतात बिघडला तर. तर इकडे मी तूप ॲड केलेलं आहे. तर आता आपला रवा छान असा भाजून घ्यायचा आहे मस्तपैकी. तर तुम्हाला हवं तेवढं तुम्ही तूप घालू शकता, कमी जास्ती. तर मी इथं भरपूरच घातलेलं आहे. तर छान असा लालसर आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. तर मी अजून थोडं तूप ॲड करत आहे, मला वाटलं अजून थोडं हवं आहे तर मी त्यात ॲड केलेलं आहे. तर बघू शकता हा रवा खूपच मोठा होता, मिक्सरला घालून पण तो बारीक झाला नाही. नंतरनं मी अजून एकदा फिरवलेला आहे भाजून झाल्यानंतरनं. तर असा आपल्याला लाल भाजायचा आहे.
तर आपला हा रवा रेडी आहे. तर आपल्याला हे थंड करून घ्यायचं आहे आणि गरम गरम पाक ह्यात नाही घालायचं, गरम भाज म्हणजे मिश्रणामध्ये नाही घालायचं. हे गरम ते गरम फू असं घट्ट होईल. तर आपल्याला काय करायचं आहे, हे थंड झाल्यानंतरच आपल्याला त्यात पाक गरम करून ॲड करायचा आहे, कारण पाक थंड झालेला होता. तर अशा पद्धतीने मी सगळं ते मिश्रण थंड करायला ठेवलेलं आहे. तर आता इकडे काय बदामाचे काप आहेत, मनुके नाहीत आवडत आमच्या घरात, तर हे बदामाचे काप काप मी बारीक करत असं कुटून घेत होते ते. तर अशा पद्धतीने आपल्याला कुटून घ्यायचं आहे. तर अजून मी ह्याच्यापेक्षा पण बारीक केलं होतं, परत मी आता ह्यात ॲड केलेलं आहे. तर आपला हा पाक गरम असतो ना, ते त्यात मिक्स करायचा आहे. तर आता मी त्यात ते गरम आहे ते ॲड करत होते. तर बघू शकता, तर थंड होईल तेव्हा साखर होत होती त्याची. तर पटकन ते मी मिश्रण मिक्स करून एकजीव केलेलं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला सगळं ते ओतून मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता हे थंड झाल्यानंतरनं पण थोडंसं खूप असं घट्ट घट्ट झालं होतं, मी झाकून ठेवलं होतं. तर मग मी नंतरनं हे सगळं मिश्रण थंड झाल्यानंतरनं मिक्सरला एकदा फिरवून घेतलेला आहे. तो तो व्हिडिओ मिस झालेला आहे माझ्याकडून. तर हे बघू शकता अशा पद्धतीने आपला जरी बिघडलं तरी थोडंसं दूध ॲड करून आपण हे बारीक करू शकतो, आपला रवा वेस्ट नाही जाणार. तर इकडं बघू शकता मी अशा पद्धतीने लाडू बांधलेले आहेत. तर खूप छान आणि खूप टेस्टी झाले. तुम्ही पण एकदा नक्की ट्राय करून बघा अशा पद्धतीचे लाडू खूप भारी झालेले आहेत. तर व्हिडिओ आवडत असेल तर आपल्या चॅनलवर लाईक आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे नक्की सांगा. चला बाय, एक लाईक नक्की करा. श्री स्वामी समर्थ.